जय शिवराय मित्रांनो, आज आपल्यासाठी एक सुंदर one room kitchen flat with balcony घेऊन आलो आहोत, जो लोकेटेड असणार आहे karanjade, panvel, navimumbai या ठिकाणी. मित्रांनो, प्रवेश केल्यावर आपल्याला सुंदर असा हॉल जो प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये उपलब्ध असून टायटल क्लिअर प्रॉपर्टी जी 4 मजली इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर आपल्याला येणार आहे. सिडको मान्यताप्राप्त, महारेरा नोंदणीकृत, त्याचबरोबर ट्राय पार्टी ॲग्रीमेंट असं टायटल क्लिअर प्रोजेक्ट हा असल्यामुळे कुठल्याही नॅशनलाइज बँकेमधून आपल्याला सहजरित्या किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून देखील 80 ते 90% होम लोन उपलब्ध होणार आहे. हॉलला लागूनच मित्रांनो सुंदर आणि स्पेशियस अशी एक बॅल्कनी देखील आपल्याला या फ्लॅटमध्ये उपलब्ध होणार आहे, जी आपल्याला फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू मिळणार आहे. त्याचबरोबर फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू असल्यामुळे चांगल्या प्रकारचा उजेड, ब्राईटनेस आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. 24 तास सिडकोद्वारे पाणी पुरवठा या ठिकाणी या इमारतीमध्ये होतो आहे. टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे, 24 तास सिक्युरिटी आहे, लिफ्ट आहे, पॉवर बॅकअप आहे. अशा सोयीसुविधा मित्रांनो या प्रोजेक्टमध्ये, या इमारतीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. 28 लाखांचे पूर्ण पॅकेज मित्रांनो या 1 RKसाठी आपल्याला लागणार आहे, जे थोडेफार नेगोशिएबल देखील होणार आहे. तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. जर आपल्याला हा फ्लॅट आवडला असेल आणि साईट व्हिजिट करायची असेल तर आम्हाला संपर्क करा, आम्हाला कॉल करा, SMS करा किंवा व्हॉट्सअप करा. प्रोजेक्टचे डॉक्युमेंट्स आमच्याकडे उपलब्ध आहेत. आम्हाला संपर्क करून आपण ते मागवू शकता, बघू शकता, फ्लॅटची व्हिजिट करू शकता. तर लवकरात लवकर वेळ न दवडता आम्हाला संपर्क साधा. प्राईस जी आहे ती थोडीशी नेगोशिएबल देखील होणार आहे. आपण सध्या पाहत आहात किचन, सिंगल प्लॅटफॉर्म असलेलं किचन आहे. डायमेन्शन आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहे. डायमेन्शन बघून आपण आम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर लवकरात लवकर संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला नक्कीच विसरू नका. व्हिडिओ आपल्या गरजवंत मित्रांना किंवा नातेवाईकांना शेअर करायला देखील विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.